मी काय म्हण राहिनू पोरेसोनी, तुमले दोन्हीसले आते सोबत दखी आणि खुश दखी खरंच आनंद वस. मागे तुमना मजार जे काही घडणं तेले कारणीभूत तुम्ही दोन्हीच होतात. हो, तुमले समजाडाना बी प्रयत्न करा होता, पण एक समजी नाही राहतं आणि दुसरं ऐकी नाही राहतं. जे जाये ते जाये. आते जसा खुश आहेत ना तुम्ही दोन्ही, तसा कायम खुश राहावा आणि भूतकाळ इसरी जावा, साफ इसरी जावा. काय घडणं जे घडणं ते बटे गे गंगामा वाई. हो, आणि ते जे काही घडेल होतं त्याला कारणीभूत तुम्हीच होतात दोन्ही. उगाच तिसऱ्याले दोष देऊ नका आणि परत आता भूतकाळ उकरीसन तुमनं भविष्य खराब करू नका. आनंद मजागा हाच मनी बी इच्छा शे.